झोपलेल्या हिंदूंना, अरे झोपलेल्या हिंदूंना, उद्या तुमचाच नंबर आहे.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे
आमचा लष्कर तयार आहे.
पाकिस्तान मुर्दाबाद!
आता
मागोय मागोय.
पाकिस्तान!
पाकिस्तान झेंड्याला काय
धरा पलीकडून धरा वर. अरे वर धरा ना दोन्ही धरा, वर धरा, वर धरा. नाही काय नाही चिटकत ते. व्हिडिओ काढूच तर फक्त.
पाकिस्तान छक्का! पाकिस्तान छक्का! पाकिस्तान छक्का!
डॉक्टर या मागे थोडं.
2 दिवसापूर्वी झालेल्या पहलगाम येथे हल्ल्याच्या निषेधार्थ आज शेवगाव सकल हिंदू समाजाच्या वतीने पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आलेला आहे. रोष या गोष्टीचा वाटतो, अजूनही झोपलेला हिंदू जागा होत नाहीये. त्या दिवशी त्या लोकांना धर्म विचारून त्यांना मारण्यात आलेलं आहे. मग इतकं जर शंडपणा जर एवढं जर होत असताना हिंदू जर झोपलेला असेल त्याचा काही उपयोग नाही. आमची एक विनंती आहे मोदी साहेबांना, आता हे दरवेळेचं रोज रोजचं मरण बास करून एकदाच काय तो फैसला करून एक तर ते राहते नाही तर आपण राहू, एवढंच आमचं धोरण, आमची मागणी आहे की आता मोदी साहेबांनी ॲक्शन घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की गेल्या 2 दिवसापासून आम्हाला असं जाणवतंय की गाझापट्टीत झालेल्या हल्ल्याचा निषेध होत होता, पण आज भारतात झालेल्या हल्ल्याचा भारतात राहून काही लोक निषेध करत नाहीयेत. ही मोठी शोकांतिका आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की आता फैसला हवा.
या 195 देशाच्या यादीतलं एक देश कमी करा आणि आता तातडीनं पाकिस्तानवर हवाई हल्ला, नौदलाचा हल्ला आणि लष्कराचा हल्ला करून एकदाच हे कायमचं दुखणं मिटून टाका, एवढी माझी मान्य पंतप्रधानांना विनंती आहे. जय हिंद, जय.